नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत महाबोधी महाविहार या पवित्र स्थळाचा इतिहास. bodhgaya मंदिर म्हणजेच महाबोधी विहार हा बौद्ध धर्मियासाठी जगातील एकमेव पवित्र तीर्थक्षेत्र. या ठिकाणी राजकुमार सिद्धार्थ यांनी दीर्घ तपश्चर्या करून बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती म्हणजेच बुद्धत्व मिळविले आणि ते भगवान गौतम बुद्ध या नावाने ओळखले जाऊ लागले. इसवी सन पूर्व सहावे शतक सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी उरुवेला म्हणजेच bodhgaya या ठिकाणी नदीच्या काठी ध्यानस्थ साधना केली. त्यांनी बोधिवृक्षाच्या झाडाखाली बसून ज्ञानप्राप्ती केली. ते स्थान पुढे bodhgaya या नावाने ओळखले जाऊ लागले. मौर्य सम्राट यांचा काळ इसवी सन पूर्व तिसरे शतक म्हणजे मौर्य सम्राट राजा अशोक यांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर इसवी सन पूर्व दोनशे साठच्या सुमारास राजा सम्राट अशोक यांनी बोधिवृक्षाजवळ विहार व स्तूप बांधला आणि त्या ठिकाणी त्यांनी स्तंभ आणि विहाराची निर्मिती केली. त्यानंतरचा काळ गुप्त काळ, इसवी सन चार ते सहावे शतक. थोडक्यात गुप्त काळ म्हणजेच सुवर्णयुगाचा काळ म्हणूनच ओळखला जातो. या काळात भारत सांस्कृतिक, धार्मिक व वैज्ञानिकदृष्ट्या सर्वोच्च पातळीवर पोहोचला होता. चंद्रगुप्त द्वितीय म्हणजे विक्रमादित्य यांचा या काळात हो या काळात होऊन गेला. कला, साहित्य, विज्ञान, व्यापार यांचा प्रचंड विकास त्यावेळी झाला होता. गुप्तराजे हे वैष्णव होते, परंतु त्यांनी बौद्ध धर्म आणि जैन धर्म यांना आपला आश्रय दिला होता. याच काळात अजिंठा लेणी, नालंदा विद्यापीठ, बोधी महाविहाराचा विकास याच काळात झाला होता.
गुप्त साम्राज्याच्या काळात महाबोधी विहाराला भव्य असे स्वरूप देण्यात आले होते. आताचे जे विहार आहे ते याच काळातील विहार आहे. स्थापत्यकलेचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून हे विहार पंचावन्न मीटर उंच शिखर असलेलं हे प्राचीन बौद्ध मंदिर आहे आणि हा वास्तुकलेचा एक अद्भुत नमुना आहे. काळाच्या ओघात हळूहळू बौद्ध धर्माचा भारतातून ऱ्हास होत गेला, पण bodhgaya ला जगातील बौद्ध धर्मीय हे कधीच विसरले नाहीत. चीन, श्रीलंका, थायलंड, बर्मा, म्यानमार या देशातील बौद्ध भिक्षू साधना करण्यासाठी या ठिकाणी निरंतर येत असत. बौद्ध धर्म राष्ट्रातून ज्यावेळेस बुद्ध भिक्षू या ठिकाणी येत राहिल्यामुळे हे ठिकाण आंतरराष्ट्रीय तीर्थस्थळ बनले होते. त्यानंतर इसवी सन शतक पाच ते एकोणीस या दरम्यान ब्रिटिशांचे काळ होऊन गेला. मंदिर जीर्ण अवस्थेत होतं. सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये श्रीलंकेतील अनागारिक धर्मपाल यांनी महाबोधी सोसायटीची स्थापना केली आणि मंदिराच्या पुनरुज्जीवनासाठी फार मोठे काम केले. ब्रिटिश पुरातत्व विभागाच्या मदतीने महाबोधी विहार आजे विहाराचे त्या काळात पुनर्निर्माण करण्यात आले होते. सन दोन हजार दोन साली युनेस्कोने या महाबोधी विहाराला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले होते. आजही या ठिकाणी लाखो पर्यटक भाविक भेट देत असतात. या ठिकाणी बुद्ध मूर्तीसमोर बसून ध्यान साधना करतात आणि बोधिवृक्षाजवळ बसून साधना करतात. हा या ठिकाणी अनेकांचा जीवनातील अविस्मरणीय अनुभूती त्यांना होत असते. महाबोधी विहार फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर सामाजिक मानवजातीला दिलेला शांततेचा, करुणेचा आणि ज्ञानाचा संदेश आहे. हाच महाबोधी विहाराचा इतिहास आहे. साधको, आपल्यासाठी बौद्ध ज्ञानामृत या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचे काम हे चॅनल करीत आहे. त्यासाठी Aarvikar Tech चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी भेटूया पुन्हा. नमो बुद्धाय. जय भीम.